ए मास्तरड्या, तुला का वांग कळतं का शेतातलं वांग?
आता ह्या साबळे नावाचा पोरगा आहे, यांनी काय सांगितलं का बा मॅनेज झाले, पैसे घेतले, अमकं घेतलं, ढमकं घेतलं, खोके घेतले. असं नाही आहे भाऊ, समजलं का? ठीक आहे. थोडंसं आता मी तिथं नाही गेलो मिटिंगले, पण कोणावर तरी विश्वास ठेवा लागेल. मी म्हणतो साबळे भाऊ, तुम्ही घ्या आंदोलन, आम्ही येतो सगळे, ठीक आहे, आम्ही येतो सगळे आंदोलनाला सपोर्ट देऊन. आणि प्रशासनासोबत का बहसबाजी होते, कसं प्रशासन दबाव आणते, तुम्हाला कशा धमक्या देते, हे थोडंसं पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. एक आंदोलन तर करा.
ए मास्तरड्या, तुला का वांग कळतं का शेतातलं वांग? लाला शेतकऱ्यांना शिकवायला हे असं चकाचक रान करावं लागतंय. मला शिकवतोय शेतकरी हित. जन्मापासून शेतकरी, मरेपर्यंत शेतकरी आहे. तुझ्यासारखं राजकारण करण्यासाठी शेतकरी शेतकरी नाही करत मी. त्या शेतकऱ्याला स्वावलंबी बी बनवतोय, त्यांचे हक्क पण सांगतोय. आला मोठा शहाणा. वांग कळतं का तुला वांग शेतीतलं? झाकण झुल्या.